लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या फेजचं मतदान झालं आणि दुसऱ्या फेजसाठी आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे अमरावती याच्याकडे. पण अमरावतीमध्ये जेव्हा महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी प्रचार करण्यासाठी स्वतः शरदचंद्र पवार या स्थानी उपस्थित झाले आणि सुरुवातीलाच, भाषणाच्या अगदी सुरुवातीलाच त्यांनी सगळ्यांची जाहीर माफी मागितलेली आहे. नेमकी ती माफी कशासाठी आहे, ही चूक मी पुन्हा करणार नाही असं त्यांनी त्या भाषणात म्हटलेलं आहे. याबद्दलच बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत पवार सर आहेत. खूप खूप स्वागत आपलं लोकमतमध्ये. सुरुवातीलाच भाषणामध्ये आपण म्हटलं की अमरावतीकरांची मी माफी मागतोय, एक मोठी चूक केली, ती चूक पुन्हा करणार नाही. नेमकी ती चूक कुठली होती आपली?
ठीक आहे, मागच्या निवडणुकीमध्ये सध्याचे जे खासदार आहेत ते उभे होते आणि त्यांनी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पाठिंबा द्यावा आणि नंतर एकत्र काम करण्याची त्यांची तयारी आहे असं स्पष्ट केलं आणि तो विचार आम्ही मान्य केला, त्यांना आम्ही पाठिंबा दिला.
हम्म. हम्म.
त्यांच्या निवडणुकीत मी स्वतः अमरावतीमध्ये येऊन जाहीर सभा घेऊन त्यांना समर्थन दिलं आणि लोकांनीसुद्धा ही भूमिका मान्य करून त्यांना निवडून दिलं.
हम्म.
आणि निवडून दिल्याच्या नंतर निवडणूक झाल्यावर लगेचच्या लगेच त्या भाजपचं जे सरकार आहे त्यांच्यावर जाऊन बसल्या. आम्ही भाजपच्या विरुद्ध निवडणूक लढलो. इथं जो कॅन्डिडेट होता तो भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाचा होता आणि त्याच्या विरुद्ध आम्ही ज्यांना समर्थन केलं आणि ज्यांना लोकांनी निवडून दिलं तो उमेदवार होता.
हम्म.
त्यामुळे भाजपच्या विरुद्ध मतं जनतेच्या समोर मांडून जनतेला विश्वास देऊन त्यामुळे जनतेने आम्हाला पाठिंबा देऊन यश दिल्यावर आमची नैतिक जबाबदारी ही आहे की त्या लाईनवर त्या विचारावर जायचं. पण निवडणूक झाल्यावर लगेचच्या लगेच भाजपच्या विचारात आणि त्यांच्या सरकारला समर्थन देण्याच्या दृष्टीनं निर्णय जो घेतला तो चुकीचा होता.
हम्म.
पण त्या चुकीत लोकांची जी नाराजी असेल ती जशी खासदारावर असेल तशी आमच्याही असेल, तर आम्ही त्यांचं समर्थन केलं, आम्ही त्यांची भूमिका लोकांच्या समोर आग्रहानं मांडली. आणि ही जी गोष्ट झाली ती लोकांच्या दृष्टीनं त्यांना आम्ही एका दृष्टीने त्यांची आम्ही फसवणूक केली. हे जर घडलं असेल आपल्याकडून तर राजकारणामध्ये कबूल करा.
ही चूक आमच्याकडनं झाली, त्याच्यासाठीही दिली.
आपण म्हणतात की भाजपचा पक्ष आला आणि लगेच त्यांनी भाजपमध्ये एंट्री केलेली. आपल्याही परिवारातील एक महत्त्वाचा सदस्य आहे ज्यांनी सुद्धा भाजपमध्ये एंट्री केली. आपला एक महत्त्वाचं जे आपलं पक्षाचं नाव, ज्यांचं नेतृत्व आपण केलं, ज्या पक्षाला नाव आपण दिलेलं आहे, ज्या पक्षाला चिन्ह आपल्यामुळे मिळालेलं आहे, तो चिन्ह सुद्धा त्यांना मिळालेला आहे. मी अजित पवारांबद्दल बोलते आहे. आणि आता त्यांच्या पत्नी स्वतः इलेक्शन बारामतीचं मतदारसंघातून लढणार आहेत, आपल्या लेक सुद्धा आहेत. अशा वेळी काय वाटतं, कारण राजकारणाबद्दल जेव्हा आपण बोलत आहात, परिवारामध्येच एक फूट पडलेली आहे.
साधी गोष्ट ही निवडणुकीत माझी मुलगी माझ्या पक्षाच्या वतीने उभी आहे.
हम्म.
की याच्या आधी एकदा, दोनदा, तीनदा लोकसभेत निवडून आली. लोकसभेतला तिचा परफॉर्मन्स काही जगजाहीर आहे आणि त्यावेळी पुन्हा एकदा संधी त्यांनी द्यावी असं आमच्या पक्षाच्या सहकाऱ्यांचं मत होतं आणि त्यानुसार पुन्हा संधी त्यांनी दिली.
हम्म. हम्म.
असं त्यांच्या विरुद्ध माझ्याच कुटुंबाची दुसरी व्यक्ती उभी राहिली. त्यांना असं वाटलं की आम्ही ज्या रस्त्याने जातो तो रस्ता योग्य नाही आणि भाजप आणि तत्सम लोकांच्या बरोबर जाऊन अधिक समाजाचे हित साधता येईल अशा निष्कर्षाशी ते आले असावेत असा अंदाज आहे मला.
हम्म.
मी काही विचारले नाही आणि विचारणारही नाही, पण तो प्रत्येकाचा अधिकार आहे आणि म्हणून त्यांनी घेतलेला निर्णय त्यांच्या मनाला योग्य वाटतो त्या कारण त्यांनी घेतला, त्याच्याबद्दल माझी काही तक्रार नाही.
हम्म.
त्यांनी त्यांची भूमिका लोकांच्या समोर मांडली, आमचे लोक आमची भूमिका लोकांच्या समोर मांडतील. शेवटी मतदाता हा महत्त्वाचा आहे, तो या संबंधीचा विचार करेल. विचार
पण आपणही अनेकदा भाजपसोबत जाण्याची चर्चा केली होती असा आरोप आपल्यावरती अजित पवारांनी लावलेला आणि त्यांना स्वतः अमित शहा यांना भेटण्याची सल्ला आपणच दिली असे ते म्हणतात.
चर्चा हजार वेळी झाली असेल. राजकारणात चर्चा अनेक प्रश्न होत असतात, वेगवेगळे निर्णयावर होत असतात, वेगवेगळ्या धोरणावर होत असतात. प्रश्न असतो की अंतिम निर्णय काय?
हम्म.
तर अंतिम निर्णय भाजपबरोबर नाही हा आहे. भाजपबरोबर जाण्याची चर्चा आमच्यातल्या काही लोकांनी केली, काही लोक गेले सुद्धा, पण ती चर्चा त्यांना असं वाटतं की जाणं कसं हिताचं आहे, आम्हाला असं वाटतं की हिताचं नाही. आणि एकमेकाची गोष्ट समजून घेणं पब्लिक लाईफमध्ये, राजकारणामध्ये सुसंवाद हा नेहमी ठेवला पाहिजे.
सुसंवाद करून त्याच्यातून निष्कर्ष जर वेगवेगळे निघत असतील तर त्या निष्कर्षाची प्रामाणिकपणा जायला हवं. आमचा निष्कर्ष हाच होता की भाजप आणि आपली विचारधारा वेगळी आहे, आयडिओलॉजिकल डिफरन्स आहे, त्या रस्त्याने आपण जाऊ शकत नाही. त्यामुळे चर्चा झाली, त्या चर्चेत दोन मतं झाली.
अजित पवार म्हणतात की येत्या सात तारखेपर्यंत पर्यंत कुठलाही भाऊ नाही, कुठलाही बहीण नाही, एकंदरीतच फक्त इलेक्शन, त्यामुळे कुठलं काय नातं आहे याकडे माझा फोकस नाही. आपल्याही ला सेम प्रश्न आहे, कारण घरातीलच दोन सदस्य आहेत, महिला सदस्य आहेत, दोन महत्वाचे चेहरे, महत्वाचं नाव. बारामती अत्यंत महत्वाचा मतदारसंघ, संपूर्ण देशाचं लक्ष या मतदारसंघाकडे आहे. मग अशा वेळी फॅमिलीला प्रायोरिटी न देता केवळ राजकारणच प्रत्येक वेळी का पुढे येतं?
म्हणजे असं आहे की जी विचारधारा स्वीकारून काम करतो मी एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून राजकारणात आहे. जे कॉलेजमध्ये शिकत होतो ते युथ काँग्रेसचा सेक्रेटरी होतो. अठ्ठावन्न ते आजपर्यंत मी कंटिन्युअस विचारधारा सोडून पब्लिक लाईफमध्ये आहे. तसं दुसऱ्यांना असं वाटतं की आपण व्हावं, तो त्यांचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये, आणि त्या अधिकाराने त्यांनी निर्णय घेतला तर त्याच्यात काही चुकीचं नाही.
एक पुन्हा प्रश्न विचारेल, भाजपचा म्हणजे या मतदारसंघातून अमरावतीमधून ज्या नवनीत राणा आहेत त्यांना भाजपचे जे स्थानिक नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांचाच कुठेतरी विरोध आहे, विरोध असतो किंवा होता, तर अशा वेळी काय वाटतं? सोबतच महाविकास आघाडीकडून जो उमेदवार आहे त्याला टक्कर देण्यासाठी आता बच्चू कडूंचा जो प्रहारचा उमेदवार आहे त्या उमेदवाराचं मत आपल्याबद्दल काय, म्हणजे कारण विशेष करून त्या प्रहारच्या उमेदवाराचा फटका कुठे तर या दोघांना पडू शकतो का, आणि भाजपचा स्वतःचा साथ नाही आहे नवनीत राणा.
हे तुम्ही म्हणताय काय मला माहीत नाही, मी या खोलात पडत नाही. इथं आमचा उमेदवार जो आहे वानखेडे, त्याच्या प्रचारासाठी मी आलो. आणखी कोण उमेदवार आहे, कोणाचा तिसरा उमेदवार आहे, त्या गोष्टी स्थानिक लेवलच्या आहेत, त्या माझ्यासारख्याने त्याच्यावर कमेंट करण्याचं कारण नाही. इतकं मी महत्त्व त्यांना देऊ इच्छितो.
शेवटचा प्रश्न, मोदींसमोर एक मोठा चेहरा नाही असं वारंवार भाजप म्हणतं, तर आपल्याकडून महाविकास आघाडीकडून कुठला तर मोठा चेहरा द्यायला हवा होता का असं वाटतं आपल्याला?
काही वाटत नाही. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही लहान असायच्या वेळेला, मला माहीत आहे, जन्म झाला होता एकोणीसशे सत्याहत्तर साली देशामध्ये निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्याच्या नंतर पक्ष स्थापन, जनता पक्ष स्थापन झाला.
हम्म.
त्यावेळी निवडणुकीच्या वेळी जनता पक्ष नव्हता. लोकांनी जयप्रकाश नारायण यांनी अपील केलं आणि लोक उभे झाले, त्याच्यात निवडणुका झाल्या.
काँग्रेसच्या विरुद्ध, इंदिराजींच्या विरुद्ध मेजॉरिटी निवडून राहिली. नंतर पक्ष तयार झाला. पक्ष तयार झाल्याच्या नंतर नेतृत्व करण्याचा निर्णय निवडणुकीत नव्हता. निवडणूक झाल्याच्या नंतर मग मोरारजी देसाई यांची निवड नंतर झाली आणि ते प्रधानमंत्री झाले. मोरारजीभाईंचा चेहरा दाखवून मतं मागितली नव्हती. ही मतं जयप्रकाशांच्या अपीलवरती होती आणि त्यामुळे चेहरा असायला पाहिजे असं काही करत नाही. शेवटी कार्यक्रम तयार करायचा असतो. जनता पार्टीने कार्यक्रम तयार केला आणि लोकांच्या समोर सरकार करा. ते सरकार जास्त टिकू शकलं नाही हा भाग सोडला, पण ते करता येतं हा अनुभव आहे.
मोदींचं नारा आहे यंदा चारसो पार, काय वाटतंय?
माझी थोडी माझं गणित कच्चं आहे. माझ्या दृष्टी खरं म्हणजे तर त्यांनी पाचशे चव्वेचाळीस होणार नाही,
तुमच्या गणितात काय बसतं मग सर?
पाचशे चव्वेचाळीस मोदी वर्सेस.
तर आपण बघितलं की माझं गणित थोडं कच्चं आहे, त्यामुळे यावरती जो कमेंट शरद पवार यांनी केलेला आहे त्याकडे आता खरं तर यावरती चर्चा नक्कीच होणार, यात काही शंका नाही. सुरभी शिरपूरकर, Lokmat, Amravati.